श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक २४५. वसिष्ठ पुढे म्हणाले, जाग्रत स्वप्न दृढ झाले म्हणजे जाग्रताला मिळते आणि अनेक पदार्थांच्या रूपाने विकसित होऊन विलास करते. जाग्रत स्वप्नामध्ये महाजाग्रत स्थितीचेही अनेक प्रत्यय येतात. स्वप्न जाग्रत दशेमध्ये असलेला जीव अशा रीतीने एका मोहातून दुसऱ्या मोहामध्ये भ्रमण करीत राहतो. काही भूमिका स्वप्न जाग्रत रूपाने दीर्घकाळ टिकतात तर काही भूमिका स्वप्न जाग्रत भूमिकेवरून जाग्रत स्वप्न या खालच्या स्थितीत येऊन पोहोचतात. अशा या सातही अज्ञान भूमिका विकार आणि भेद यांच्यामुळे त्याज्य आहेत. रामा, विवेकाने व अभ्यासाने आत्मज्ञान प्राप्त झाले म्हणजे या सातही अज्ञान भूमिकांमधून तू सहज तरुन जाशील. अज्ञानाप्रमाणे ज्ञानाच्याही सात भूमिका आहेत, ज्यांचा अभ्यास केला असता मोहामधून सुटका होऊन परमार्थाचा लाभ होतो. वृत्ती आत्माकार होणे हे ज्ञानाचे प्रमुख लक्षण असून भूमिका भेदाने ते सात प्रकारचे झाले आहे. ज्ञेय वस्तूला मुक्ती म्हणतात आणि हे ज्ञेय सातही भूमिकांच्या पलीकडले आहे. सत्यावबोध म्हणजेच मोक्ष प्राप्त झाल्यावर जीव जन्ममरण परंपरेतून सुटका पावतो. मी काय उगाचच मूढासारखा बसलो आहे. मला शास्त्राभ्यास व सत्संग करून आत्मज्ञान प्राप्त करायलाच हवे, अशी वैराग्यपूर्ण इच्छा होणे ह्या स्थितीला शुभेच्छा म्हणतात. यात आत्मसाक्षात्काराची उत्कंठा व ओढ लागलेली असते. शास्त्रांचा अभ्यास करणे आणि सत्पुरुषांच्या सहवासात श्रवण मननादी सदाचाराकडे प्रवृत्त होणे याला विचारणा स्थिती म्हणतात. शुभेच्छा व विचारणा दृढ झाल्यावर तन्मात्रा विषयांच्या ठिकाणी असलेली आसक्ती नाहीशी होणे आणि इंद्रियांकडून विषयांचे ग्रहण न होणे म्हणजे मनुष्य श्रेय अशा ध्येय वस्तूच्या चिंतनात घडून गेला असता या स्थितीला तनु मानसा असे म्हणतात.
या भूमिकेत योगी सविकल्प समाधीमध्ये स्थिर असतो. ह्या भूमिकांच्या अभ्यासाने चित्तामध्ये विषय वैराग्य बांधले आणि बुद्धी आत्म्याच्या ठिकाणी स्थिर झाली म्हणजे त्या स्थितीला सत्वापत्ती असे म्हणतात. येथे योग्याची निर्विकल्प समाधी स्थिर होते. ही स्थिती सिद्ध झालेल्या योग्याला ब्रह्मविद असे म्हणतात. या स्थितीच्या अभ्यासाने चित्ताच्या अंतर्बाह्य वैराग्य बांधले आणि समाधीमुळे ब्रह्माचा साक्षात्कार झाला म्हणजे त्या भूमिकेला असंसक्ती असे म्हणतात. येथे पोहोचलेल्या योग्याला ब्रह्मविद्वर असे म्हणतात. ह्या स्थितीच्या अभ्यासाने योगी आत्म्यामध्ये रममाण होऊ लागला आणि त्याच्या ठिकाणी विषयांची भावना देखील शिल्लक राहिली नाही की त्याचे सर्व व्यवहार प्रकृतीच्या प्रेरणेनुसार होऊ लागतात. या स्थितीला पदार्थाभाविनी असे म्हणतात. ह्या भूमिकेमधील योग्याला ब्रह्मविद्वर्य असे म्हणतात. ह्या स्थितीच्या अभ्यासाने भेदवृत्तीचा लवलेश देखील उरत नाही आणि चित्त अखंड स्वरूपनिष्ठ राहू लागले म्हणजे त्या स्थितीला तुर्यगा असे म्हणतात. आणि ह्या स्थितीमधील योग्याला ब्रह्म विद्वरिष्ठ असे म्हणतात. ही तुर्यावस्था जीवनमुक्तांच्या ठिकाणी या देहामध्येच विद्यमान असते. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.